rajthackeray Uddhav ठाकरेंची भेट, शिंदे गटाची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले एकत्र येण्याची शक्यता. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आज भेट झाली. भाच्याच्या लग्न सोहळ्यानिमित्त ठाकरे बंधू एकत्र आले. या लग्न सोहळ्यानिमित्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसह संपूर्ण कुटुंब एकत्र पाहायला मिळालं. यावेळी शर्मिला ठाकरे, रश्मी ठाकरे, अमित ठाकरे देखील उपस्थित होते. मुंबईतील दादरमधील राजे शिवाजी विद्यालयात लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लग्नाला राज ठाकरेंसह उद्धव ठाकरे सह कुटुंब उपस्थित राहिले. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात संवाद देखील झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे बंधूंच्या या भेटीनंतर शिवसेना शिंदे गटातील आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. लग्नात भेटले तर वातावरण तापण्याची गरज नाही. राज ठाकरे यांनी अनेकदा टाळी देण्याचा प्रयत्न केलाय. उद्धव ठाकरे यांनी हात मागे घेतला, त्यामुळे दोघे आता एकत्र येण्याची शक्यता नाही असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवे अशी भावना सध्या मराठी जनतेची आहे. मनसे आणि ठाकरे गटाची विधानसभा निवडणुकीत वाताहत झाल्यानंतर आता राज आणि उद्धव या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी सध्या माध्यमांवर चर्चा सुरू झालेल्या आहेत. मनसे आणि ठाकरे गटाचे तळागाळातील काही कार्यकर्ते देखील याबाबत खाजगी बोलत आहेत. एक रहेंगे तो सेफ रहेंगे. ठाकरे ब्रँड टिकवण्यासाठी दोघांनी एकत्र यायलाच हवं. दोन्ही बंधूंनी महाराष्ट्रासाठी एकत्र यावं अशी प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्राने पाहायला मिळते आहे.
लग्नात भेटले म्हणून राजकारण वातावरण तापायचं काही कारण नाहीये. जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असतं. राज ठाकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांनी त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे. म्हणून मला वाटतं त्यांचा कधी एकत्रीकरण होणं आताच्या घडीला तरी शक्य नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.